डिस्क्लायमर, एक विशेष सूचना. या व्हिडिओमधील कथा पूर्णपणे काल्पनिक आहेत. ही कथा आपल्या मनोरंजनासाठी बनवण्यात आली आहे. कथेतील पात्र, ठिकाणे आणि पात्रांची नावे पूर्ण काल्पनिक आहेत. त्यांचा कोणत्याही जीवित अथवा मृत व्यक्तीशी संबंध नाही. असल्यास तो केवळ योगायोग समजावा. कोणाच्याही भावना दुखावण्याचा चॅनेलचा हेतू नाही. नमस्कार मित्रांनो, मी राहुल चव्हाण आपले स्वागत करतो आपल्या चॅनल मराठी रहस्य कथावर. आज आपण जाणून घेणार आहोत एक रहस्यमय कथा, ट्रेनमधील शेवटचा डबा, एक भयकथा. रात्रीची वेळ होती. मुंबईहून पुण्याला जाणारी लोकल ट्रेन स्टेशनवरून निघाली. ट्रेनमध्ये फारसे प्रवासी नव्हते. सगळे शांत होते. फक्त ट्रेनचे आवाज आणि अधूनमधून येणाऱ्या झाडाझुडपांच्या सळसळण्याचा आवाज. राहुल नावाचा एक विद्यार्थी शेवटच्या डब्यात बसला होता. त्याने पाहिलं की एका कोपऱ्यात एक वृद्ध स्त्री बसली आहे. ती एकटक खिडकीबाहेर बघत होती. राहुलने तिच्याकडे लक्ष दिलं नाही आणि आपल्याच विचारात गुंतला. ट्रेन जसजशी पुढे जाऊ लागली तसतशी राहुलला काहीतरी विचित्र जाणीव होऊ लागली. अचानक लाईट्स हलकेच लुकलुकायला लागले. ट्रेनमध्ये अचानक थंडावा पसरला. त्या वृद्ध स्त्रीचा चेहरा अंधारात अस्पष्ट दिसू लागला. एका स्टेशनवर ट्रेन थांबली आणि राहुलने पाहिलं की ती वृद्ध स्त्री तिथेच गायब झाली होती. त्याला वाटलं कदाचित तिने उतरून दुसऱ्या डब्यात प्रवेश केला असेल. पण मग त्याच्या लक्षात आलं की ट्रेन थांबलीच नव्हती. तो घाबरला. अचानक राहुलच्या मागच्या सीटवर कोणीतरी बसल्याचा आवाज आला. त्याने मागे वळून पाहिलं तर तीच वृद्ध स्त्री अगदी त्याच्या मागे बसलेली होती. पण यावेळी तिचे डोळे पूर्णपणे पांढरे होते आणि चेहरा भयानक होता. राहुल जोरात किंचाळला आणि त्याला शुद्ध हरपली. सकाळ झाली. ट्रेन पुण्याला पोचली. राहुलला जाग येतय. त्याने पाहिलं की ट्रेनमध्ये तो एकटाच होता. ती वृद्ध स्त्री कुठेच नव्हती. पण तिच्या ओढणीचा एक तुकडा त्याच्या शेजारी पडलेला होता. कधी कधी आपण जे पाहतो ते खरंच असतं का, किंवा आपल्या मनाचा खेळ असतो? ट्रेनमध्ये प्रवास करताना विशेषतः शेवटच्या डब्यात सावध राहा. तर मित्रांनो, तुम्हाला ही कथा कशी वाटली हे कमेंट करून आम्हाला सांगा आणि आपण नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि आशा आहे की ट्रेनमधील शेवटचा डब्बा एक भयकथा, ही भयकथा आपल्याला नक्कीच आवडली असेल. धन्यवाद.